विश्व ट्वेंटी न्यूज हरपल आपके साथ राज्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांना एस टी बसमधून मोफत प्रवास मिळावा या मागणीसाठी पत्रकार सुरक्षा समितीचे बुधवारी धरणे आंदोलन सोलापूर प्रतिनिधी पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून ऊन वारा पाऊस अंगावर झेलत सामाजिक बांधिलकी म्हणून पत्रकारांना राजकीय सामाजिक शैक्षणिक त्याचबरोबर प्रशासनाच्या बातम्या करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी नेहमीच मोटरसायकल वरून प्रवास करावा लागतो जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हा उद्योग कार्यालय तसेच विविध महामंडळाचे कार्यालय अशी अनेक शासकीय कार्यालय जिल्ह्याच्या ठिकाणी असतात तसेच आमदार खासदार मंत्री यांचे दौरे बैठका सभा मेळाव्या बऱ्याच वेळा जिल्ह्याच्या ठिकाणी असल्याने वार्तांकन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना जिल्ह्याच्या ठिकाणी यावं लागते ग्रामीण भागातील अनेक पत्रकार अतिशय अल्प मानधनावर काम करत असल्याने जिल्ह्याच्या ठिकाणी मोटरसायकलवर येणे जाणे परवडत नाही त्याचबरोबर खाजगी वाहन देखील आर्थिक परिस्थिती नसल्याने परवडत नाही शिवाय पेट्रोलचा खर्च देखील मोठा असल्याने अनेक पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी येणे जिक्रीचे झाले आहे जिल्ह्याच्या ठिकाणी बातमी महत्वाची असल्याने पत्रकारांना यावे लागते अनेकदा ऊन वारा व पावसामुळे पत्रकारांना विविध अडचणीचा सामना करावा लागतो त्याचबरोबर तालुक्याच्या ठिकाणावरून जिल्ह्याच्या ठिकाणी मोटरसायकलवरून येण्याचा प्रवास देखील धोकादायक असतो त्यामुळे ग्रामीण भागातील पत्रकारांना एस टी मोफत प्रवास मिळावा म्हणून पत्रकार सुरक्षा समिती वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी निवेदन सादर करण्यात आले होते याबाबत राज्य सरकारने अद्याप निर्णय न घेतल्याने राज्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांना एस टी बसमधून मोफत प्रवास मिळणेबाबत राज्य सरकारचे लक्ष वेज्ञांसाठी पत्रकार सुरक्षा समिती वतीने बुधवार दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी गेट जिल्हा परिषद या ठिकाणी सकाळी अकरा वाजता पत्रकारांना सोबत घेऊन बॅनर लावून आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी दिली आहे विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड तुळजापूर धाराशिव व्हाईस रेकॉर्डर आफरीन बागवान राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा